महायुती व महाविकास आघाडीचा जागा वाटप सध्या किस काढणं सुरू आहे. सगळ्या पक्षात इच्छुकांची संख्या जास्त असल्याने जागा वाटपात तारेवरची कसरत होत आहे. महायुती व महाविकास आघाडी अशा दोन्हीच्या जागा वाटपाच्या बैठका सध्या सुरू आहेत. असे असताना शुक्रवारी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमका कसा असेल हे सांगून टाकलं. एका अर्थाने नगरमधील कोणाला तिकीट मिळणार व कोणाला थांबावं लागणार हेच त्यांनी सांगून टाकलं. अर्थात थोरातांनी मांडलेली ही शक्यताच तिकीट वाटप विचारात घेतली जाणार असल्याने अनेक इच्छुकांचा हिरमोड झाला. थोरातांच्या वक्तव्यानंतर नगरमधील बाराही मतदारसंघात कुणाला तिकीट मिळणार व कुणाला वेटिंगवर थांबावे लागणार हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैत आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. अकोल्यापासून जामखेडपर्यंत आणि कोपरगावपासून पारनेरपर्यंत अनेक जण इच्छुक आहेत. महायुती व महाविकास आघाडी या दोन्हीकडे तीन तीन पक्ष असल्याने प्रत्येक तालुक्यात या सहाही पक्षांचे इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून उभे आहेत. विधानसभा मतदारसंघात प्रत्येक प्रमुख पक्षाची ताकद चांगली आहे. गेल्या पाच वर्षात प्रत्येकाने आपापले कार्यकर्ते सांभाळले आहेत. पाच वर्षे काम करणाऱ्या नेत्यांसाठी विधानसभा निवडणूक ही परीक्षा असते. त्यामुळे या परीक्षेला बसायचेच असा चंग या नेत्यांनी बांधला आहे. परंतु ऐन परीक्षेलाच पक्षाने बसू नका म्हटले तर, आपल्याऐवजी दुसऱ्यालाच परीक्षेला बसण्याची संधी दिली तर, मग अशा वेळी कार्यकर्ते ऐकत नाहीत. आपल्या नेत्याला बंडखोरी करायला लावणे किंवा जो उमेदवार लादलाय त्याला पाडणे हे दोनच पर्याय हे हट्टी कार्यकर्ते करतात. महायुती व महाविकास आघाडीत सगळीकडे हीच परिस्थिती आहे. नगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर तब्बल पंचेचाळीस ते पन्नास नेते निवडणुकीच्या तयारीत आहेत. त्यापैकी महायुतीकडून बारा व महाविकास आघाडीकडून बारा अशा फक्त चोवीस जागांनाच तिकीट मिळणार आहे. म्हणजेच निम्मे इच्छुक नाराज होणार आहेत. आता हेच नाराज ऐनवेळी कार्यकर्त्यांचा रेटा आहे म्हणत अपक्ष निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. शिवाय विवेक कोल्हे, वैभव पिचड, चंद्रशेखर घुले, अनुराधा नागवडे आदींसारखे दिग्गज निवडणुकीच्या तोंडावर पक्ष बदलण्याचीही शक्यता आहेच. थोरातांच्या शुक्रवारच्या स्टेटमेंटने अनेक इच्छुकांची डोकेदुखी वाढवली. महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी दोन हजार एकोणीस मध्ये ज्या जागा जिंकल्या त्या जागा त्याच पक्षांकडे राहतील असा निर्णय झाल्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सांगितले. म्हणजेच गेल्या वेळीप्रमाणेच यंदाची जागा वाटप होणार आहे. थोरातांच्या म्हणण्यानुसार नगर जिल्ह्यातील कोणत्या बारा उमेदवारांना महायुतीत तिकीट देईल ते आपण पाहूयात. मविआत अकोल्याची जागा गेल्या वेळी अखंड राष्ट्रवादीने लढवली होती. त्यावेळी डॉक्टर किरण लहामटे यांनी विजय मिळवला होता. आता लहामटे हे अजितदादा गटात म्हणजेच महायुतीत असल्याने त्यांच्या विरोधातही ही जागा शरद पवार गटच लढवेल. शरद पवारांनी तेथे अमित भांगरेंवर यापूर्वी विश्वास दाखवलाय. मविआत कोपरगावची जागा राष्ट्रवादीनेच लढवली होती. त्यावेळी आशुतोष काळे हे निवडून आले होते. आता काळे हे अजितदादा गटात म्हणजेच महायुतीत असल्याने त्यांच्या विरोधात शरद पवार गटच ही जागा लढवेल, असे थोरातांच्या बोलण्याचा अर्थ आहे. म्हणजेच विवेक कोल्हे हे तुतारी फुंकण्याची शक्यता वाढते. शिर्डीची जागा गेल्या वेळी काँग्रेसने लढवली होती, त्यामुळे यावेळी ही जागा काँग्रेसच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. काँग्रेसकडून प्रभावती घोगरे याच मंत्री विखेंविरोधात निवडणूक लढवतील अशी शक्यता वाढली आहे. संगमनेरची जागा गेल्या वेळी काँग्रेसने लढवली होती. यावेळीही काँग्रेसकडून विद्यमान आमदार बाळासाहेब थोरातांनाच तिकीट मिळेल. शिवाय या मतदारसंघात मविआतील इतर घटक पक्षांची ताकदही फार नाही, त्यामुळे या मतदारसंघात जास्त ट्विस्ट येणार नाही. श्रीरामपूरची जागा गेल्या वेळी मविआतील काँग्रेसने लढवली होती, त्यामुळे यावेळीही श्रीरामपूरची जागा काँग्रेसला मिळेल. त्यामुळे इथून इच्छुक असलेल्या ठाकरे गटाला यावेळी शांत बसावे लागणार आहे. फक्त काँग्रेसकडून ओगले की कानडे हाच काय तो ट्विस्ट आहे. नेवाशाची जागा गेल्या वेळी मविआत कोणीच लढवली नव्हती. फक्त त्यावेळचे अपक्ष उमेदवार शंकरराव गडाख यांना राष्ट्रवादीने पाठिंबा दिला होता. आता शंकरराव गडाख हे ठाकरे गटात आहेत, त्यामुळे ही जागा ठाकरे गटालाच राहील असं थोरातांचे म्हणणे आहे. असे झाले तर इथे इच्छुक असलेले शरद पवार गटाचे डॉक्टर वैभव शेटे यांना थांबावे लागणार आहे. शेवगाव पाथर्डीची जागा गेल्या वेळी मविआतून राष्ट्रवादीने लढवली होती, म्हणजेच यावेळी ही जागा शरद पवार गटालाच जाईल. फक्त शरद पवार गटाकडून प्रताप ढाकणे की ऐनवेळी चंद्रशेखर घुले हाच काय तो ट्विस्ट राहील. राहुरीची जागा गेल्या वेळी राष्ट्रवादीने लढवली होती, म्हणजेच यावेळीही विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनाच मविआकडून तिकीट मिळेल असे थोरातांचे म्हणणे आहे. नगर शहर विधानसभेची जागा गेल्या वेळी शिवसेनेने लढवली होती, म्हणजेच यावेळी नगर शहराची जागा ठाकरे गटाला जाण्याची शक्यता जास्त आहे. मग अशा वेळी शरद पवार गटातील अभिषेक कळमकर व काँग्रेसमधील किरण काळे काय भूमिका घेणार एवढाच काय तो ट्विस्ट राहील. पारनेरची जागा गेल्या वेळी राष्ट्रवादीने लढवली होती, म्हणजेच यावेळीही शरद पवार गटालाच ही जागा जाणार आहे. मग अशा वेळी इच्छुक असलेले ठाकरे गटाच्या उमेदवारांचे काय हा प्रश्न राहणार आहे. ठाकरे गट बंडखोरी करणार की शरद पवारांच्या उमेदवारांचा प्रचार करणार हे पाहावे लागणार आहे. कर्जत जामखेडची जागा गेल्या वेळी शरद पवार गटाने लढवली होती, यंदाही विद्यमान आमदार रोहित पवारांनाच तिकीट मिळेल अशी शक्यता आहे. या मतदारसंघात गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गट व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची रोहित पवारांवर नाराजी आहे. त्यामुळे मविआतील हे दोन्ही घटकपक्ष रोहित पवारांच्या विरोधात प्रचार करतील की त्यांच्याशी जुळवून घेतील हे पाहावे लागणार आहे. श्रीगोंद्याची जागा गेल्या वेळी शरद पवार गटाने लढवली होती, त्यामुळे यावेळीही तेच इथून लढतील अशी शक्यता आहे.
असे झाले तर राहुल जगतापांना संधी मिळेल. फक्त काँग्रेसमधून इच्छुक असलेले घनश्याम शेलार व ठाकरे गटाकडून इच्छुक असलेले साजन पाचपुते हे काय करणार, हेच फक्त पाहावे लागेल. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.